असं मला या ठिकाणी वाटतंय. काल एक आम्ही या कामासंदर्भात मुंबईत गेल्यानंतर त्यांचा मला फोन आला होता की तुला साहेबांनी उद्या भेटायला बोलवले, परंतु गणेश उत्सवाची धामधूम असल्यामुळे किंवा घोडदौड असल्यामुळे किंवा घरी प्रतिष्ठापना असल्यामुळे मी म्हणत होतो की बा प्रतिष्ठापना झाल्यानंतर एक दोन दिवसानंतर भेटतो अशा पद्धतीचं मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. परंतु आज हे पत्र ऐकल्यानंतर बघितल्यानंतर धक्का बसला. कदाचित त्या दोन्ही नेत्यांचे या ठिकाणी प्रयत्न अपुरे ठरले असतील असं मला या ठिकाणी वाटतंय. आज मला आणखीन एक दुःख या ठिकाणी मला दुःख वाटतंय की बाबा गेल्या तीस वर्ष आपण पक्ष म्हणून एका कुटुंबाशी आपण जोडलो गेलो होतो आणि कुटुंब म्हणूनच आम्ही या ठिकाणी वावरत होतो. माझे जास्त संबंध हे अविनाश जाधव असतील, संदीप देशपांडे असतील, आमचा दिलीप बापू धोत्रे असतील, प्रकाशजी महाजन असतील, आमचा राजू दादा असेल, अभिजित पानसे असतील, आमचे अविनाश अभ्यंकर असतील किंवा माझे सगळे आमचे हाटे साहेब असतील किंवा सचिन असेल मोरे, या सर्वांशी अतिशय चांगले कौटुंबिक माझे नाते तयार झाली होती. आणि असंख्य महाराष्ट्र सैनिक आहेत जे माझ्या महाराष्ट्रामध्ये काम करतात, यांच्याशी कौटुंबिक संबंध माझे निर्माण झाले होते. मला वाटतं आजच्या या पत्रामुळे ते या ठिकाणी ब्रेक झाले आणि हे कुटुंबामध्ये कुठेतरी दरार पडल्यासारखं झालं. परंतु माझे हे कौटुंबिक संबंध प्रसंगानुरूप किंवा प्रसंगाच्या बाबतीमध्ये हे कायमस्वरूपी राहतील असं मी महाराष्ट्र सैनिकांना या ठिकाणी आश्वस्त करतो. धन्यवाद.
साहेब.
बघा, आजचं हे पत्र पाहून या ठिकाणी धक्का बसलेला आहे, कारण असं पत्र मला कधीच अपेक्षित नव्हतं. आता आज पक्षातनं आम्हाला बडतर्फ केलेला आहे. आम्ही राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये वावरणारे सगळी मंडळी आहोत. त्यामुळे आम्ही घेतलेला हातातले शिवधनुष्य आम्ही हे काय अर्धवट या ठिकाणी ठेवणार नाही. आमचा आमचा संबंध किंवा संपर्क किंवा आमचा थेट असलेल्या लोकांशी जिव्हाळ्याचे संबंध यामुळे पुढील वाटचाल आम्हाला ठरवावी लागेल. त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय किंवा कुठलाही विचार मनामध्ये आम्ही केलेला नाही, परंतु आजपासून तो विचार करण्याची आम्हाला या ठिकाणी आम्हाला तो विचार करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे काही विचार या ठिकाणी मनामध्ये असेल किंवा काही निर्णय घ्यायचा असेल, नक्कीच तुमच्यासारख्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी मी बोलवीन आणि या ठिकाणी तुम्हाला तो निर्णय आणि दिशा या ठिकाणी सांगेन. बघा, प्रत्येक पक्षाला, प्रत्येक संघटनेला काम करणारा कार्यकर्ता हवा असतो. त्या पद्धतीच्या त्या त्यांच्या स्टेटमेंट होत्या.
त्या पद्धतीचं त्यांचं ते म्हणणं होतं. मी देखील पक्षीय वाटचालीमध्ये काम करताना माझ्या पक्षामध्ये पलीकडच्या पक्षातला चांगला कार्यकर्ता यावा ही माझी भूमिका असायची, त्यामुळे मी त्यांना भेटत असायचो. परंतु सगळेच प्रयत्न काही यशस्वी ठरत नसायचे. तसेच काहीसे प्रयत्न इतर पक्षांकडनं देखील झाले, परंतु असा कुठलाच मनामध्ये माझा विचार नसताना आज अशा पद्धतीचं संकट माझ्यासमोर येऊन उभं राहिलेलं आहे. परंतु या संकटातनं मी पुन्हा फिनिक्स पक्षासारखा उभा राहीन अशी मला या ठिकाणी खात्री आहे. त्या संदर्भात सांगतो की ह्या गेल्या दोन महिन्यामध्ये माझी आणि साहेबांची भेट झालेली नाही. मी प्रयत्न करत होतो परंतु भेट झाली नाही. कदाचित ती झाली असती तर मला वाटतं आजच्या आज अशा पद्धतीने त्यांना पत्र काढावं लागलं नसतं. नाही, असं काय मी म्हणणार नाही. मी असं काय म्हणणार नाही की बुवा आता मी या पक्षापासून वेगळा झालोय म्हणून मी कोणाला काही बोलीन किंवा कोणाला काही असं नाही. परंतु वीस वर्ष मी संघटनेशी निगडीत राहिलेलो आहे आणि तीस वर्ष मी साहेबांच्या बरोबर होतो. माझ्यासारख्यावरती अशी परिस्थिती येऊ शकते तर बाकी कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. याचंच मला आश्चर्य आहे, मला का भेट दिली नाही, माझा अपराध नेमका काय होता हेच मला कळलं नाही. पक्षीय वाटचालीमध्ये तीनशे पासष्ट दिवस ऊन वारा पाऊस मी सतत लोकसंपर्कात, सतत राजकीय पटलावर असायचो. मला कोणी हाक मारली तरी मी धावत जाणारा कार्यकर्ता होतो. मला वाटतं या सगळ्यामध्ये असं काय घडलं होतं की मला वेळ मिळाला नाही, हे माझं मी दुर्दैव समजतो. परंतु आता ही घटना किंवा ही जी गोष्ट झालेली आहे ती नाकारता येत नाही. आता हे सगळं स्वीकारून मला पुढे जायचं आहे, त्यासाठी मी माझा प्रयत्न राहील. नाही, असं काय सांगता नाही, गणेश उत्सवाची धामधूम आहे, गणपती विराजमानात होत आहेत आणि मला वाटतं गणपतीचा सगळा उत्सव, एवढी काही घाई नाही आहे. माझे सगळे कार्यकर्ते माझ्या बरोबर ते आहेत, अशी कुठलीही घाई नाही मला की इतर पक्षात जाऊन काय मला काय मिळवायचं आहे. मी संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे योग्य वेळेची मी वाट पाहिन असं आपल्याला सांगतो. व आता आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे, यांना कोणाला काय आम्ही जबरदस्ती करत नाही किंवा कोणाला काय बोलून सांगत नाहीये, पण ज्यांना प्रत्येकाला वाटतंय ते आता राजीनामे देत आहेत आणि ते त्यांचा निर्णय घ्यायला सक्षम आहेत.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये ठेव.
नाही, आता देतील ते, म्हणजे असं आज काय सडन काय काय नाही, ते आता देतील. ही प्रोसेस आहे, लॉंग प्रोसेस आहे. हो, होणार ना, बैठक होणार, सगळं होणार, मेळावा होणार, सगळं होणार. माझे कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत, हे सगळं आपल्या समोर असेल आणि निश्चित हे सगळ्या गोष्टी होतील. नाही, असं कुठल्याच नेत्याकडनं काही कारवाई होईल वगैरे अशा पद्धतीचं काही वातावरण नव्हतं, कारण मी त्या सर्कलमध्ये होतो. म्हणजे असं माझ्या आयुष्यामध्ये असं काय घटना घडेल अशा पद्धतीचं मी कधी विचारही केला नव्हता. म्हणजे आज हे पत्र पडल्यानंतर मला सोशल मीडियावरनं माझ्या अनेक सहकार्यांनी मला फोन केला की हे कसं काय झालं. म्हटलं मीच अचंबित आहे की बा हे कसं झालं.
आता ते झालंय ते झालंय, ते तर स्वीकारलं तर आपल्याला पाहिजे आणि पुढे पुढे गेलं पाहिजे. परंतु असं काही मला यापूर्वी काय काय सांगितलं गेलं होतं किंवा अशा पद्धतीची काही चर्चा झाली होती, असं काही झालेलं नाही. नाही, आता कसं आहे बघा, ते मोठे वरिष्ठ नेते आहेत, ते प्रवक्ते आहेत, त्यांनी काय बोललं हा त्यांचा विषय राहिला. परंतु त्यांनी नंतर अमितजी ठाकरे त्यांना भेटले, त्यांच्या शंकेचं निरसन झालं आणि त्या पद्धतीने काही सूचना त्यांना मिळाल्या, त्या पद्धतीने पुन्हा त्या गा त्या पद्धतीने ते वावरायला लागले. मला वाटतं अशा पद्धतीच्या चर्चा आणि अशा पद्धतीचे संवाद हे पक्षामध्ये व्हायला पाहिजे आणि ते जर संवाद झाले तर पक्षामधलं वातावरण अतिशय चांगलं राहतं आणि अशा पद्धतीचं काही वातावरण म्हणजे अशा पद्धतीचे काही निर्णय घ्यावे लागत नाही असं मला वाटतं. मला वाटतं इथून पुढे आता पक्षामध्ये सुधारणा होतील. नाही, मला आता सोशल मीडियावर मिळाला नाही. ठाकरे, राजसाहेब ठाकरेंचा आमच्याकडे काही नंबर नाही. आमच्याकडे एक असा नंबर आहे की ज्याच्यावरती आम्ही एस एम एस करू शकतो. परंतु जर का अशा पद्धतीचं हे जर फेक पत्र असतं तर पहिल्या फळीतल्या आमच्यावरच्या नेत्यांनी मला सांगितलं असतं की ते पत्र फेक आहे, परंतु अशा कुठल्याही नेत्याचं काही मला फोन आला नाही की बाबा हे फेक पत्र, त्यामुळे हे पत्र खरं आहे असं समजायला काही हरकत आहे. एम एन एस अधिकृतवरती हे पत्र टाकलेलं आहे, त्यामुळे हे पत्र फेक असू शकत नाही, त्यामुळे हे पत्र खरं आहे. नाही, राजकीय जीवनामध्ये माझे जे मित्र आहेत त्यांचे अनेकांचे मला फोन आले आणि आम्ही या कोकणामध्ये आमचे जे सगळेच आमदार आहेत किंवा सगळेच सहकारी आहेत ते एकमेकांच्या सुखदुःखात आम्ही बरोबर असतो. त्याच पद्धतीने त्यांनी मला फोन करून धीर दिला सर्वांनी की बाबा म्हणजे आमदार शेखर निकम असतील, म्हणजे प्रथमतः मला नितेशजी राणेंचा फोन आला, त्यानंतर मला स संजयराव कदमांचा फोन आला, त्यानंतर मला शेखरजी निकमांचा फोन आला आणि असंख्य असंख्य फोन मला आले. काही भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मला फोन आले. तर त्यांनी सा म्हणजे एक मला एक धीर देण्याचा त्या सगळ्या लोकांनी प्रयत्न केलेला आहे, मी त्याचं ऋणी राहीन. आणि राजकारणामधलं असं चांगलं वातावरण हे कोकणामध्येच पाहायला मिळतं, त्यामुळे निश्चित या सर्वांचं बळ घेऊन, शाब्दिक बळ घेऊन निश्चित मी पुढे जाण्याचा प्रयत्न करेन.